यस, हा
हनुमान दरवाजा आहे, ते गणेश दरवाजा होता.
या ठिकाणी आपण आता हनुमान द्वार याच्यामधून आत प्रवेश करत आहोत. हनुमान द्वार, यस, पाहण्यासारखं आहे, छान आहे, मस्त आहे.
हाय,
यस, पाहू शकता आपण कुठून आहेत ताई?
आम्ही पुण्यातून.
पुण्यातून आले त्या ठिकाणी.
हा,
यस यस, खूप छान. आता
आमचा पूर्ण ग्रुप आहे. फाउंडेशन,
यस यस यस, कुठलं फाउंडेशन आहे?
सोम फाउंडेशन.
बारा किल्ले बारा Seema foundation,
बारा. Som foundation.
Som foundation, sorry Som foundation या येथून सुद्धा पर्यटन स्थळ या ठिकाणी भेट द्यायला आलेले आहेत. खूप छान आहे, हा किल्ला पाहण्यासारखा आहे.
खूप सुंदर आहे.
खूप.
या, खूप स्वच्छता, टापटीप, एक नंबर किल्ला.
मी तुम्हाला सजेस्ट करेन की आपण फक्त जर पावसाळ्यामध्ये आलात ना तर यांचा आणखीन आनंद होईल तुम्हाला पाहणं.
आनंद, खूप आनंद घेता येतो.
हा, खूप खूप छान.
खूप छान आहे. Yes, thank you.
yes.
Bye bye. नाव काय आहे ह्याचं?
यस, खूप जबरदस्त आहे. यस, आपण इथून आत प्रवेश करत आहोत. हा डोर पाहू शकता. यस यस, खूप सुंदर आहे आत. क्या बात है, बहुत बढ़िया. यस, खूप भारी, लय भारी, एकच नंबर. अरे भाई रे भाई, yes, wow, yes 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 yes, amazing.
Yes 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 खूप सुंदर आहे. आम्ही दोघं पण आलो आहोत जोडीनं या ठिकाणी पाहायला. खूप एवढ्या उन्हामध्ये सुद्धा आम्ही खूप एक्सायटेड आहोत हा किल्ला पाहण्यासाठी. आपण पाहू शकता आम्ही उन्हाळ्यामध्ये आलो आहोत. आता एप्रिल महिना चालू आहे, एप्रिलच्याच पाच तारीख आहे आणि शार्प वाजलेत या ठिकाणी पावणे दोन. एवढ्या उन्हामध्ये सुद्धा आम्ही किल्ला पाहण्यासाठी आलो आहोत आणि हा किल्ला खरंच छान आहे. आपण पाहू शकता पाहू शकता या ठिकाणी नोंदणी आहे, तोफावर बसू नये. Yes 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 Mahadev मंदिर, त्र्यंबक तलाव, सोळा कोणी तलाव, विंचूकडा या ठिकाणी आपल्या इकडे जायचा मार्ग आहे. लोहगडचा किल्ला. यस यस लोहगडच्या किल्ल्यावरती महादेव मंदिर आपण पाहू शकता. यस, महादेव मंदिर पाहू शकता. त्र्यंबक तलाव या ठिकाणी, त्र्यंबक तलाव, महादेव मंदिर. यस यस पाहू शकता या ठिकाणी लोहगडच्या किल्ल्यावरती महादेव मंदिराचे दर्शन करते वेळेस. शंभो शंकर शंभो शंकर. लोहगडच्या किल्ल्यावरील महादेव मंदिराचे दर्शन करते वेळेस आपण पाहू शकता या ठिकाणी ओम नमः शिवाय, ओम. खूप सुंदर आहे, बघण्यासारखं आहे, मस्त आहे. आपण पाहू शकता. जर आलात तर विजिट करा, बघण्यासारखा आहे किल्ला. यस.